नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित परमपूज्य हरिकाका गोसावी यांचं चरित्र आणि अनुभव ग्रंथ हरिगंध. आजचं प्रकरण आपलं चाललंय चौथं आणि भाग आहे छत्तीसावा. स्वरसम्राट चाफेकर बुवा. स्वर गया तो सिर गया असाच एक प्रसंग काका अतिशय समरसून सांगायचे. मिरजेचे चाफेकर बुवा हे किराणा घराण्याच्या अब्दुल करीम खां साहेबांचे शिष्य. मळकं धोतर, लांब शेरवानी व जाकोट, डोक्यावर काळी टोपी असा नेहमीचा त्यांचा पेहराव. सांगलीतील गणपती उत्सवाचं, कुरुंदवाडचं संगीत महोत्सवाचं, कोल्हापूरच्या नवरात्रातील गाणं ऐकण्यासाठी आलेले श्रीमंत श्री शाहू महाराजांचं असं कुठलंही निमंत्रण असू देत बुवा आपली वीणा एका खांद्यावर घ्यायचे, दुसऱ्या खांद्यावर तबला आणि पायीच वाट चालायला लागायचे. वाटेतच कधी स्वयंपाक करायचे तर कधी केवळ सुरांच्या संगतीत तहान भूक विसरून जायचे. एकोणीसशे दहा साली बुवा अशाच एका संगीत मैफिलीसाठी निघाले. दरकोस दर मुक्काम करीत चालले होते. सायंकाळ झाली म्हणून बुवांनी सहजच श्री राग गायला सुरुवात केली. तर सभोवतालच्या गायरानातून गावाकडे परतायला निघालेली गाई वासरं बुवांच्या आवाजाच्या दिशेने धावत येऊन थबकली. मागोमाग गुराख्यांची, बाळगोपाळांचीही पावलं बुवांकडेच वळली. मुरलीधराच्या मुरलीरवानं धावत येणाऱ्या गोप गोपींसारखी त्या सर्वांची अवस्था झाली आणि बुवांच्या गाण्याने ती मोहरली देखील. बघता बघता ती सारी एवढी तल्लीन झाली की तहान भूक घरदार देखील विसरून गेली. रोज सायंकाळी घरी परतणारी मुलं बराच वेळ लोटला तरी परतली कशी नाहीत म्हणून गावकरी चिंतेत पडले आणि काही जण साशंक मनानेच गायरानाकडे धावले देखील. तिथे बघतात तो काय, तो आपल्या मुलांसह गाय गोऱ्यांचीही समाधी लागलेली. त्यांना उठवण्याचा, घराकडे आणण्याचा गावकऱ्यांनी प्रयत्न करून पाहिला, पण कोणीच जागचं देखील उठेनात. अखेर त्यांच्यातील सुज्ञ मंडळी बुवांना शरण गेली. बुवांची समाधी उतरताच त्यांनी रा दुसरा राग गायला सुरुवात केली. तेव्हा कुठे समाधी अवस्थेतून एकेकाची सुटका व्हायला लागली आणि काही काळानंतर बदलत्या रागाचे स्वर सोबत घेऊनच ती मंडळी घरी परतली. गाण्यात मग ते कोणत्याही घराण्याचं असो, एकदा का स्वर लागला ना की मग गाण्याचा प्राणच गवसला म्हणायचं. असा स्वर संगीतामृतात नाहून निघालेला जर असेल तर त्याचा प्रभाव पशुपक्ष्यांवरही पडतो. काही वनस्पती देखील मोहरून येतात आणि म्हणून तर या स्वरांना अतिशय जपावं लागतं. अब्दुल करीम खां साहेब आवर्जून सांगायचे, आपल्या शिष्यांनी स्वरमहिमा जाणून घ्यावा म्हणून म्हणायचे, ताल गया तो बाल गया, स्वर गया तो सीर गया.
आपल्या शागिर्दांना ते स्वरात राहायला सांगत असत. चिंता दुःख विसरायला लावण्याचं स्वरांचं सामर्थ्य ध्यानी आणून देत असत. समवयस्क सुरश्री केशरबाई केरकर यांचंही गायन हरिकाकांना अतिशय आवडायचं. केशरबाईंना गाण्यासाठी गाव सोडून कोल्हापुरात अब्दुल करीम खाँ यांच्याकडे यावं लागावं आणि खाँसाहेब कोल्हापूर सोडून गेल्याने त्यांना निराशेने परतावं लागावं याचंही शल्य काकांच्या अंतरी रुतून राहिलेलं होतं. एवढंच नाही तर पुढील आयुष्यात त्या गान तपस्वींनी संगीत साधनेसाठी जे अपार कष्ट उपसलेले आहेत, गायनाचार्य वझेबुवा, बरकतुल्ला खाँसाहेब, पंडित भास्करबुवा बखले असे समर्थ गुरु लाभूनही जो अपुरेपणाचा मनस्ताप दीर्घकाळ अनुभवला त्याबद्दल त्यांना विलक्षण खंत होती. आपली संगीत साधना पूर्णत्वाला पोचावी म्हणून अखेर केशरबाईंनी मोठ्या धाडसाने एक जानेवारी एकोणीसशे एकवीस रोजी अल्लादिया खाँ साहेबांचा गंडा बांधला आणि पुढे त्यांच्यासाठी त्यांना सांगलीतही यायला लागलं. तिथे पहाटे पाच वाजता उठून मंद्र साधना आणि नंतर आठ वाजता गुरुमुखांना तालीम असा परिपाठही ठेवावा लागला. दुपारी एक वाजेपर्यंत अखंड तालीम, जेवणानंतर दुपारी साडेतीनपासून रात्री आठपर्यंत आणि रात्रीचं जेवण उरकल्यानंतर मध्यरात्रीपर्यंत रोज तालीम अशी अखंड साधना सुरू झाली. कधी आवाज बसला तरी खाँसाहेब म्हणायचे, बेटा जेवढा काढता येतो तेवढा आवाज काढ, रियाजात खंड नको. केशरबाईंनी असा अखंड तीस वर्ष गायनाचा अभ्यास केलाय. संगीत क्षेत्रात आपण मागील पिढीहून काकडभर तरी अधिक वैभव वाढवावं हा ध्यासच त्यांना सदैव प्रेरणा देत राही. एक स्त्री या नात्याने त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागे, तरीही त्यांचा प्रखर आत्मविश्वास त्यांना सतत पुढील मार्ग दाखवत राहायचा. महाराष्ट्रात अत्रोली घराण्यातील अतिशय कठीण गायकीचा अभ्यास करणाऱ्या गायिका म्हणून केशरबाईंना आणि मोगूबाई कुर्डीकर यांना अग्रपूजेचा मान मिळतो. आपल्या गान तपस्येने त्यांनी म संगीत मंदिरावर एका परीने कळसच चढवलेला आहे. भारताच्या राष्ट्रपतींकडून सुरश्री म्हणून केशरबाईंचा गौरव झाला. हा त्यांच्या अजोड संगीत साधनेचा, त्यांनी सुखवस्तू स्थितीत जन्मूनही उपासलेल्या अपार कष्टांचा गौरव होता. नवीन पिढीतील संगीत साधकांना केशरबाई प्रेरक पूजास्थानी वाटल्या तर नवल नाही. मुंबई असो, सांगली असो, केशरबाईंची संगीत मैफल असल्याची नुसती कुणकुण लागताच प्रतिष्ठितांची त्यांच्या आनंद मैफिलीत सामील होण्यासाठी धडपड असायची. कोल्हापूर, सांगलीतली त्यांची गानमैफल काकांकडूनही सहसा चुकायची नाही. लय ब्रह्मभास्कर खापरू मामा आपल्या अखंड साधनेने असंख्य किमया करणारा, ताल आणि लय अंकित ठेवणारा अवलिया खापरू मामाही हरिकाकांचं आदराचं कौतुकाचं स्थान. लय ब्रह्मभास्कर म्हणून सर्व परिचित असलेले खापरूजी पर्वतकर यांनी लय ब्रह्माला स्वाधीन केलं. त्यांची विषम बाजू जितकी सहज सोपी करता येईल तितकी सुलभ करून त्या अगाध ज्ञानातील इंगित सर्वसामान्यांनाही समजावून दिलं. ते गायन, तबला, सारंगीबरोबर पखवाजही उत्तम वाजवायचे. त्यामुळे काकांना त्यांच्याविषयी विशेष प्रेम असायचं. लय सम्राट खापरू मामांनी मात्रांच्या परब्रह्म तालाचीही एकमेवा द्वितीय अशी निर्मिती केली. त्यात त्यांनी एकशे पंचवीस धा असलेली महासुदर्शन नावाची ताल शास्त्रातील अवघड तऱ्हेने बांधली. ती ऐकल्यावर तालज्ञात्यांनी नेती नेती असे आश्चर्योद्गार काढलेत. गाढ झोपेतही त्यांचे हात जमिनीवर किंवा फळ्यावर महासुदर्शन परानीत फिरत असत. हजारो मुखडे त्यांना मुखोद्गतच होते. मुंबईत एकोणीसशे तेहतीस साली झालेल्या एका मोठ्या संगीत मैफलीत साडेतेरा मात्रांच्या ठेक्यात तीन धांची तिरा तिहाई टाकून खापरू मामांनी त्यांची चेष्टा करणाऱ्यांना सवालाचा लाजवाब धक्का देऊन चकितही केलं. संगीत सम्राट अल्लादिया खां उद्गारले, तोबा तोबा धन्य है, आपके ज्ञान के सामने सौ बार सर झुकता हूँ. एकोणीसशे पस्तीस साली गानसम्राज्ञी मोगूबाई कुर्डीकर यांनी खापरू मामांचा एक पुतळा तयार केला आणि एक भव्य समारंभ आयोजित करून त्यांना तो सन्मानपूर्वक अर्पणही केला. हैदराबादेतील काही घरंदाज गुणग्राही वस्तादांनी लय क्षेत्रातील तळपता सूर्य आप आफताबे मौसिकी असा त्यांचा मोठा गौरवही केला. एकोणीसशे एकोणचाळीस साली मुंबईतील कलावंतांनीही त्यांच्या कलेचा जाहीर सत्कार केला. स्वभावाने अत्यंत प्रेमळ असलेल्या या तपस्व्याला रस्त्यात बोलता बोलता देखील लय समाधी लागल्याचा अनुभव यायचा. लयमग्न स्थितीत तोंडातला तांबूल रस कपड्यांवर पाझरला तरी त्यांना त्याचं भान नसायचं. ते लयब्रह्मात केव्हाच हरवून जात असत. अखेरच्या श्वासापर्यंत त्यांचं शरीर लयीचा कोणता तरी गूढ प्रश्न सोडवीत असत. सन अठराशे एकोणऐंशीच्या सुमाराला जन्माला आलेल्या या लयब्रह्म सम्राटाने तीन सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी लय रूपात आपला आत्मा कायमचाच विलीन केला. स्वतःची निर्मिती, प्रमेय, सिद्धांत आणि लयीचं अजब गहन चमत्कार शिदोरीसोबत घेऊनच युगशक्तीची संजीवनी आपल्या कलारूपाने चिरंतन रूपात मागे ठेवून.
वो तो लय का औलिया ही था, अशा शब्दात उस्ताद तिरखवा साहेबांनी आपल्या या लयभास्करासंबंधीचा आदरभाव व्यक्त केला. तर यंग इंडिया ग्रामोफोन कंपनीने त्यांच्या काही ध्वनिमुद्रिकाही तयार केल्या होत्या, परंतु आज ती कंपनीच उरली नाही, तर मूळ ध्वनिमुद्रिका कोणत्या स्थितीत असतील ते हे श्रीहरीच जाणे. मात्र खापरूमामांच्या वाट्याला तसे शाब्दिक सत्कारच अधिक आले. त्यांच्या साधनेचा गौरव चिरस्वरूपात राहावा असंच काका नेहमी म्हणत असत. पंडित व्यंकुबुवा कागलकर. मृदुंग हे अत्यंत प्राचीन आणि मध्यकालीन महत्त्वाचं मानलं गेलेलं अवनद्ध वाद्य आज भजनासारख्या लोकगीत प्रकारात उत्तर भारतात विशेषत्वानं वापरलं जातं. काकांचा अत्यंत लाडका भरदार आवाजाचा पखवाजही मागेच पडला आहे. त्यांची जागा आता तबला, डग्गा या वाद्यांनी घेतलेला आहे. अलगोजा, सतारा, पुंगी, शिंग, तुतारी आदी सुशीर वाद्यही हळूहळू मागे पडत आहेत. शहनाई, सनई, सुंदरी निदान मंगलवाद्य म्हणून तरी बहुपरिचित आहेत. पाश्चात्य संगीताचा प्रभाव भारतीय संगीतावर वाद्यवादनाच्या दृष्टीने अधिक झालेला पाहून काका व्यथित व्हायचे. अशा व्यथा वेदनेची कळ त्यांच्या अंतरी उसळून आली की मग त्याबरोबर त्यांना विशेष भावलेली एखादी संगीत मैफल आठवाच्या फडफडणाऱ्या पंखावरून आरूढ होऊन साद घालूनच जायची. मग ती कथन करण्यात ते रंगून जायचे. एकोणीसशे बासष्ट साली कुंदगोळला म्हणजे कर्नाटकमध्ये आबासाहेब नादगीर इनामदार सरकार यांच्याकडे प्रतिवर्षी होणाऱ्या सवाई गंधर्वांच्या पुण्यतिथी सोहळ्यासाठी विनू अण्णा, वासुनाना, श्रीधरपंत आदी मंडळींसह हरिकाका आवर्जून उपस्थित राहिले होते. सवाई गंधर्वांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला भारतातील उत्तमोत्तम संगीत कलाकार बोलवण्याची प्रथा होती. तीन दिवस तीन रात्री स्वरांच्या सागरात नाहून निघत असत. त्यामुळे देशभरातील कलाकारांचे डोळे वर्षभर या कार्यक्रमाकडे लागून राहत असत. स्वर्गीय संगीत स्वर हृदयात साठवून घेण्यासाठी देशभरातील संगीतप्रेमी या समारंभासाठी मुद्दाम येत असत. त्यावेळी तर पंडित व्यंकुबुवा कागलकर यांचा या कार्यक्रमात सत्कारही होता. व्यंकुबुवा कागलकर म्हणजे हरी काकांचा अगदी वीक पॉईंटच होता. बुवांकडे चारही घराण्याची गायकी होती. आधी या गायकांचं गाणं झाल्यावर शेवटी पंडित कागलकर बुवा गायला बसायचे. त्यांचे मधुर स्वर सोबत घेऊन लोक परतायचे. इसवी सन एकोणीसशे एक्केचाळीस ते एकोणीसशे चव्वेचाळीसपर्यंत श्रीधरपंत कुलकर्णी कडगावकर काकांच्याकडे यमकन मर्डीला असताना त्यांना संगीत शिक्षणासाठी बाळकृष्ण बुवा हरिदास यांच्याकडे स्वतःची संवादिनी घेऊन रोज जावं लागायचं. हरिकाकांचा तसा कटाक्षच असायचा. काकांच्याकडे त्यावेळी तंबोरा, सिंगल संवादिनी, डबल संवादिनी अशी वाद्य अखंड जुळवलेली आणि जय्यत असायची.
काकांचा रोज रियाज असायचाच असायचा, परंतु आपल्याबरोबर आपल्या पुतण्यालाही संगीताचा आस्वाद घेता यावा म्हणून त्यांची अहर्निश तळमळच असायची. जागो मोहन प्यारे ही भूप रागातील चीज असो किंवा चलत चलत मधुरा ही बागेश्रीतील बंदिश असू देत, काका श्रीधर पंतांच्याकडून रोज नियमाने म्हणवून घेतल्याशिवाय त्यांना मोकळं सोडित नसत. वयाची साठी उलटल्यानंतरही ते काकांची ही आवडती पदं तन्मयतेने गातात. एकदा हरिकाकांनी स्वतः आलाप घेऊन श्रीधर पंतांना गाणं म्हणायला सांगितलं आणि त्यानंतर थोड्याच दिवसांनी काकांनी देह ठेवला. संगीत आणि नाटक यांचं नातं तसं सुमारे दोन हजार वर्षापासूनचं. भासाच्या चारुदत्त या नाटकात संगीताचा प्रथम उल्लेख असल्याचं आढळून येतं आणि त्यानंतर कालिदासाच्या शाकुंतल, मालविकाग्निमित्र, हर्षाचं रत्नावली आदी नाटकातूनही ते गवसतं. अठराशे त्रेचाळीस साली सांगलीत विष्णुदास भावे यांच्या सीता स्वयंवर या आख्यानाने मराठी रंगभूमीची सुरुवात झाली. हे आख्यान केवळ काव्यप्रधान नसून पद्यप्रधान होतं. त्यावेळी नाटककारांना कवी म्हणत आणि त्यांच्या नाटकांना आख्यान म्हणण्याची प्रथा होती. नाटकातील पदं रागदारीतून गायली जायची. प्रारंभी मंगलाचरण, ईशस्तवन, गणपतीस्तवन, सरस्वती आवाहन, गंधर्व किन्नरांचं आगमन असा सगळा गायन प्रकारच असायचा. यावरून अगदी सुरुवातीपासून गायनाचं मराठी रंगभूमीशी जडलेलं हे नातं लक्षणीय ठरतं. कर्नाटकातील भागवत या प्रकारात सर्वच पात्र रंगभूमीवर एकत्र येऊन गायचे, नाचायचे. पुढे विष्णुदास भावे यांनीच पात्रांची गाण्यापासून फारकत करून सूत्रधारी संगीताची एक वेगळी परंपरा निर्माण केली. सूत्रधाराचं गाणं हे बहुतांशी हरिदास किंवा कीर्तनकार यांच्या धाटणीचं असायचं. साक्या, दिव्या, कामदा अशांसारखं गायनानुकूल वृत्तांच्या चाली यांचं प्राबल्य त्यात असायचं. रागदारी संगीतही कधी गायलं जायचं. अतिशय साध्या सुध्या नाट्यसंगीताच्या अवस्थेत संगीत शाकुंतल हे नाटक रंगभूमीवर अवतरलं. त्यातील अभिनव संगीत योजनेमुळे संगीताच्या दृष्टीने ते क्रांतिकारी युगप्रवर्तकच ठरलं. नाट्यसंगीताच्या शाकुंतलच्या रूपाने किर्लोस्करी संगीत उदयाला आलं. अठराशे ऐंशीमध्ये सुरू केलेली किर्लोस्कर संगीत मंडळी आणि त्यांच्या शाकुंतल, सौभद्र, रामराज्य वियोग या नाटकांनी संगीताच्या दृष्टीने क्रांतिकारी परंपरा निर्माण केली. सूत्रधाराकडे असलेली गाण्याची मक्तेदारी नाटकातील गोड गळ्याच्या पात्राकडे आली.
शाकुंतलपूर्वी काही नाटकातून रंभा, प्रल्हाद, नारद अशा पात्रांच्या मुखाने भजनं, पदं गायला लावण्याची अपवादात्मक प्रथा असली तरीही नाट्यसंगीत लोकप्रिय केलं ते किर्लोस्करांनीच. किर्लोस्करी संगीतात खरा रंग भरला तो लावणी आणि टप्प्याने. त्यांच्या ढंगाने केलेल्या गायकीने ते अधिकाधिक आकर्षक ठरलं. वद जाऊ कुणाला, बलसागर तुम्ही अशा खास लावणीची पदं कमी असायची. काफी, जोगी अशा रागिण्यांमधील पद्य गायनातही लावणीबाजाच्या मुरक्या आणि गिरक्या, टप्पा गायन प्रकारातील तानांच्या लडी घेतल्या जात होत्या. त्यावरही श्रोते खुश असायचे. अण्णासाहेब किर्लोस्करांचं संगीत सौभद्र तर सर्वार्थानं अमरच झालेलं आहे. त्यातील पदांच्या चाली, त्यातील विविधता, आकर्षकता आणि संगीताचा दर्जा या सर्व अंगाने ती एक अमर कलाकृतीच ठरली. प्रतिष्ठा, लोकप्रियता, दर्जा या संदर्भात त्यांनी कळसच गाठला आणि पुढे मानापमानसारख्या नाटकातून अभिजात संगीताचा समर्थ आविष्कार बालगंधर्वांसारख्या समर्थ कलावंतांनी केल्यामुळे हरिकाकांसारख्या संत रसिकांनाही विलक्षण मोहित केलेलं आहे. शास्त्रीय संगीताबरोबरच नाट्यसंगीतही हरिकाकांना अत्यंत प्रिय. नारायण श्रीपाद राजहंस यांची बालगंधर्वांची जन्म सव्वीस जून अठराशे अठ्ठ्याऐंशी. बालगंधर्वांची ना संगीत नाटकं बघण्यासाठी सांगली, मिरज, कोल्हापूर या परिसरात त्यांची वारंवार वारी होत असे. डोळ्यात अपेक्षा आणि कानात प्राण साठवून प्रचंड गर्दी सुरांची वाट पाहत राहायची, असा त्यांचा नेहमीचाच अनुभव होता. बालगंधर्वांच्या गीतातून मोहक स्वरविलास सुरू झाला की काका त्यात रंगून जायचे. सौंदर्याच्या नवनवीन पाकळ्या उलकलून कशा दाखवता येतील या किमयेने बालगंधर्वही हरकून जात असत. जादूची कांडी फिरावी तशी श्रोत्यांची अवस्था होत असे. येत भक्तीची या घरा शृंगार रस झाला पाहुणेरा, याप्रमाणे गुरुजनांवर, गुणीजनांवर त्यांची विलक्षण भक्ती होती. अंतःकरणाचा ठाव घेईल असं भावभक्तीयुक्त संगीत देण्यावर त्यांची अधिक भिस्त असायची. बालसुलभ रम्यता आणि लढीवाळपणा शिवाय गंधर्वतुल्य गायनाची माधुरी यामुळे श्रोत्यांचीही समाधी लागून जायची. धावत येई सखा यदुराया, पांडुनृपती जनकजया यासारखी असंख्य पदं कानी मनी साठवण्यासाठी रसिकांची अलोट गर्दी उसळून यायची. हा कलावंत आपली किरीटकुंडल घालूनच म्हणजेच बालगंधर्व ठरूनच रंगभूमीवर अवतरलेला होता, असं अठराशे अठ्ठ्याण्णव साली नारायणाचं म्हणजेच बालगंधर्वांचं बालपणातील गाणं ऐकून लोकमान्य टिळकांनी म्हणावं यातच सारं काही आलं आलं आहे.
बालगंधर्वांनी संगीताला स्वतःची अशी खास वळणं दिलेली आहे. मम आत्मा गमला हे राग बिहागमधील पद गाताना गंधारापासून वरच्या षड्जाला जाऊन अशा रीतीने परत येत की जणू काही मांड रागच. अशा वेळी गानमहर्षी अल्लादिया खां साहेबांनीही म्हणावं, महाभागा तुला हे सर्व माफ आहे रे. संगीत सौभद्रातील सुभद्रेच्या तोंडची कित्येक पदं बालगंधर्वांनी अभिजात संगीताची झालर लावून आळवलेली होती. त्यांच्या आवाजातली मोहिनीच एवढी अपूर्व होती की त्यांनी त्या चीजांचंही चीज केलेलं आहे. भावप्रधान गायकीचं शिखर त्यांनी गाठलेलं आहे. वृक्षाला सर्वांगांनी बिलगणाऱ्या वेलीसारखी लयीची गुंफण त्यांच्या स्वराभोवती असायची. त्यांच्या शब्दफेकीत एक विशिष्ट तोल आणि झोक असायचा, परंतु त्यांचं कुठेही प्रदर्शन नसायचं. अतिशय संयमाने, अनाघात पद्धतीने ते समेचे अक्षर उच्चारित असत. ते लयीचे तर बादशहाच होते, अशी ग्वाही विख्यात तबलिया तीरकवां साहेबांपासून ते असंख्य रसिकांपर्यंत सर्वच मुक्तकंठाने देत असत. शास्त्रीय संगीत घराघरापर्यंत पोचवण्याचं मौलिक कार्य त्यांच्या या लोकप्रिय नाट्यसंगीतांनीच केलं आणि आजही या नाट्यसंगीताच्या रेकॉर्ड्स मोठ्या आवडीने ऐकल्या जातात. स्वतः ऐशा आरामात न राहता आपल्या आवाजातून आनंदाचे अमृतकुंभ रसिकांना भरभरून देणारे बालगंधर्व खरं तर एक कोडच होतं. अनेक नामवंत गवयांना देखील अखेरपर्यंत ते उलगडलेलंच नाही आहे. हरिकाका तर बालगंधर्वांना संगीतातील तुकारामच मानायचे. आनंदाच्या डोही आनंद तरंग निर्माण करून जनतेला आपल्या आनंद संगीत लहरींवर तासन तास डोलवत ठेवणाऱ्या या गंधर्वाने ज्यावेळी पंधरा जुलै एकोणीसशे सदुसष्ट रोजी जगाचा अखेरचा निरोप घेतला, त्यावेळी महाराष्ट्राबरोबर अन्य भागातील नाट्यसंगीत रसिकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. सर्वसामान्य लोकातही अभिजात संगीताची अभिरुची निर्माण करणाऱ्या या कलावंतांना काकांनीही साश्रू नयनांनी मनोमन वंदनच केलेलं आहे. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. उद्याच्या भागात आपण ऐकणार आहोत मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर.